नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय थोडासा नाजूक आहे आणि खूप त्याचबरोबर महत्त्वपूर्णसुद्धा होणार आहे. तर आजचा विषय असा आहे की म्हातारपणात मुलांबरोबर सुनांबरोबर एकत्र राहावं का, किंवा स्वावलंबी म्हातारपण योग्य की अयोग्य, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आता तुम्ही जर मला हा प्रश्न विचारला की म्हातारपणात मुलांसोबत सुनांसोबत राहावं का, तर मी म्हणेल की हो, हे योग्य आहे. कारण एकत्र कुटुंब पद्धती आपली परंपरा आहे, आपला जो आधीच संस्कृती आहे आणि आधीचे जे पूर्वजांचं जर बघितलं आपण तर एकत्र कुटुंब पद्धतीत कुटुंब आणि जे लोक कुटुंबात राहत होते त्यांच्या मानसिक आरोग्याची, भावनिक आरोग्याची अतिशय चांगल्या पद्धतीने जपणूक होत होती आणि त्यामुळेच योग्य त्यामुळेच योग्य आहे की म्हातारपणात सुनांसोबत मुलांसोबत राहणे. परंतु काय होतं, आजची परिस्थिती काय आहे, आपलं आता जीवनमान, राहणीमान सगळ्यात मात्र बदल झालेला आहे. कारण काय आहे, सगळ्यांना प्रायव्हसी हवी आहे, सगळ्यांना स्वातंत्र्यता हवं आहे. आणि आज बघा ना, कुटुंबात जेव्हा मूल पहिल्या दुसऱ्या वर्गात राहतो ती तर त्याला स्वतंत्र एक वेगळी खोली असते, त्यांची एक रूम असते आणि तेव्हापासून त्याच्या मनात एक बीज रोवल्या जाते, आपलं स्वातंत्र्य. आणि त्यात जर डोकावलं कोणी तर त्यांना ते डिस्टर्ब वाटतं किंवा त्यांना नको वाटतं. आणि म्हणून म्हणजेच काय, तर आपणच हे बीज आता पेरत आहोत की आपल्या याच्यात कोणाचीही ढवळाढवळ नको. पूर्वी बघा, एका कुटुंबात सहा सात लोक एकत्र राहायची, त्याहीपेक्षा कधी कधी जास्त असायची. घर जरी छोटं असलं तरी त्या घरात तेवढी लोकं आनंदाने राहत होती. शेती भरपूर असायची आणि घर मात्र छोटं असायचं आणि त्या घरात ते लोक आनंदाने राहायचे. आणि त्यामुळं काय व्हायचं की एकामेकांचे सुख दुःख सगळं एकमेकांशी शेअर केल्या जात होतं. कोणाच्या भावनिक जपल्या जात होती, कोणाची मानसिक मानसिक याची जपणूक केली जात होती. कोणाची आरोग्यविषयक काही समस्या असल्या तर एकमेकांना माहीत होत होत्या आणि त्यामुळे ते एकमेकांच्या मदतीला ते धावत होते किंवा एकमेकांची मदत क होत होती. आणि त्यामुळेच जे मानसिक तणाव जो आता निर्माण होतो आहे तो मानसिक तणाव पूर्वी नव्हता. आज जे आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतो तो मात्र पूर्वी नव्हता. आज काय आहे की शेअरिंग खूप कमी झालेलं आहे. जे ते आपलं दुःख आपल्याच मनात ठेवतं आणि त्यामुळे शेअरिंग कमी झाल्यामुळे मानसिक तणावात खूप मोठी वाढ होते आणि मग मानसिक आरोग्य बिघडतं. पण पूर्वी मात्र तसं नव्हतं. एकत्र कुटुंब पद्धती होती आणि एकत्र कुटुंब पद्धतीत ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला जात होता. बघा, पूर्वी वृद्धाश्रम होते का हो? म्हातारं झालं की वृद्धाश्रमात ठेवलं जात होतं का? नाही ना. कारण वृद्धाश्रमाची निर्मितीच अशा याच्यात झाली की जेव्हा कुटुंबातले मुलगा, सून दोघेही जेव्हा जॉब करतात, त्यांना घरात मुलांकडे वेळ द्यायला किंवा म्हाताऱ्या लोकांकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आणि मग अशा परिस्थितीत वृद्धाश्रमाची काय निर्मिती झालेली आहे आणि वृद्धाश्रमात त्यांची व्यवस्था करतात. आपली ही प जुनी परंपरा आहे का? जुनी आपली संस्कृती आहे का? तर नाही, आपली जुनी ही संस्कृती नाही. परंतु आता कसं आहे की सगळं बदलत चाललेलं आहे आणि बदलत्या याच्यात प्रवाहात आपल्यालाही कुठेतरी बदलावं लागत आहे. आपल्यालाही बदल आपल्यातही आपल्याला बदल करावा लागत आहे आणि तोच बदल अतिशय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर हो, जर तुम्ही तुमच्या घरात की मु मुलांकडून, सुनेकडून योग्य प्रकारची वागणूक मिळत नसेल किंवा तुमचं स्वातंत्र्य, तुमच्या प्रत्येक गोष्टीची जपणूक होत नसेल, तर मात्र वेगळं राहणं हा पर्याय उत्तम आहे. जर तुमचं त्या ठिकाणी मूल एकत्र कुटुंब पद्धतीत किंवा मुलामध्ये सुनींमध्ये राह एकत्र राहताना जेव्हा तुमच्या तणाव निर्माण होत असेल, तुमच्या तुम्हाला तणाव वाटत असेल, तर अशा वेळी हा निर्णय योग्य आहे. आणि तो कधी की कुठलंही नातं पराकोटीला जाण्याच्या आधी किंवा खूप त्यात वितृष्ट यायच्या आधी हा निर्णय घेणे उत्तम, त्याच्यावर रामबाण औषध आहे. कुठलंही त्याच्यात तणाव न नाही राहत, योग्य पद्धतीने की चांगल्या आणि समजून सांगू शकतो की तुम्ही तुमच्या याच्यात हे राहतात आणि मग आम्हालाही आमचं स्वतंत्र असणं महत्त्वाचं आहे. किंवा काही भानगडी होण्यापेक्षा, कुठल्या गोष्टी पराकोटीला जाण्यापेक्षा एकत्र मुलांना, सुनेला व्यवस्थित समजावून सांगून तुम्ही वेगळं राहणं हा पर्याय उत्तम आहे असं मला वाटतं. काय होतं की चांगल्याच नात्यात, चांगलंच नातं असताना जेव्हा कुठलाही निर्णय घेतला जातो तेव्हा तो अतिशय प्रभावी असतो. आणि दूर जायचं म्हणजे कुठे, तर जे तुमचं घर आहे ते घर सोडून तुम्ही कुठेही जायचं नाही. तुम्ही तुमच्या मेहनतीनं कमावलं आहे, तुम्ही स्वतःच्या याने तुम्ही ते घर बसवलं आहे, तर अशा वेळी तुम्ही ते घर सोडायचं नाही, तर ते ते घर तुम्ही स्वतः तिथे राहायचं. आणि जर त्यांना तुम्ही पटत नाही, तुमचे विचार पटत नाही किंवा तुमची अडचण होते, तर अशा वेळी त्यांना एक पर्याय द्यायचा की तुम्ही वेगळं राहा, आम्हाला आमचं स्वतंत्र जीवन जगू द्या, तुम्ही मात्र वेगळे राहा. चांगल्या याने आप सौम्य शब्दात आणि समजून सांगण्याच्या पद्धतीत समजून सांगा की जेणेकरून ते नात्यासाठी अतिशय चांगलं घडेल किंवा चांगल्या पद्धतीने नातं जपल्या जाईल. आणि हो, एक गोष्ट मात्र निश्चित आहे की जेव्हा तुम्ही वेगळं राहता तर तुम्ही ते आता वेगळे राहते म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या संपल्या ही हा विचार मनात आणू नका. जबाबदाऱ्या तुमच्या जबाबदाऱ्या म्हणजे कोणत्या? आता जबाबदारी कोणती आहे की तुमचं तेवढंच कर्तव्य आहे की मुलांकडे, सुनेकडे अडी अडचणीला लक्ष देणं, त्यांच्या वे अडीअडचणीच्या प्रसंगी त्यांच्या पाठीमागे उभे राहणं, की जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की हो, माझे आईबाबा माझ्या मागे उभे आहे, माझे आईबाबा माझ्या मागे उभे आहे हे त्यांना जाणवलं पाहिजे. त्यांनाही वाटलं पाहिजे आपली किंमत त्यांनाही जाणवली पाहिजे. आणि तुमच्याही वेळ प्रसंगी तुम्ही त्यांना हक्काने बोलावलं पाहिजे. तुम्हीही त्यांच्या प कुठल्याही प्रसंगात दुःखातनी कुठल्या काही आता बऱ्याच गोष्टी होतात. आता आपण साठी पार केली, साठी पार केल्यानंतर अनेक आजार आपल्या शरीरात घर करून राहायला आलेले आहेत. बऱ्याच जणांच्या तक्रारी, आणि ज्यांचं नसेल तर त्यांचं अभिनंदन करते मी की ज्यांना कुठल्याही साठी पार केल्यानंतर कुठल्याही गोष्टीला आजाराला सामना करावा लागत नसेल तर खरोखर खूप अभिनंदन त्यांचं.
त्यांनी आपलं आरोग्य चांगल्या पद्धतीनं जपलेलं आहे त्याबद्दल. पण काय होतं की अनेक आरोग्याला आपल्याला आरोग्यविषयक तक्रारी आपल्या त्या निर्माण होतात की जसे बी पी आहे, शुगर आहे, थायरॉईड आहे, सांधेदुखी आहे, अनेक प्रकारचे आजार आपल्या शरीरात राहायला घर करून येतात आणि अशा वेळी आपल्याला मुलाचा आधार असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच म्हणूनच कुठलंही नातं टोकाला जाऊ द्यायचं नाही, तर ते नातं जपून ठेवायचं. पण आता जपण्याची पद्धतसुद्धा बदलायला हवी ना, कारण आता बदलत्या याच्यानुसार आपल्यालाही सुद्धा ब बदलावं लागेल. आपल्यालाही कुठलीही गोष्ट पकडून ठेवण्यात काही अर्थ राहणार नाही आणि म्हणून पकडून न ठेवता त्या प्रवाहामध्ये आपणही स्वतःला आपली एक वेगळे स्थान किंवा आपलं एक स्व स्वतःचं असं अस्तित्व तयार करून आपल्याला त्या प्रवाहात आपल्याला सुद्धा जावं लागणार आहे. आणि म्हणूनच वेळ प्रसंगी काय होतं की कधी गरज पडली तर जवळच कुठे एरियातच जर मुलांनी रूम केली आहे आणि तुमच्या एका कॉलवर तो घरी आ आला पाहिजे. कधी अडचण पडली तुम्हाला, एक तुमच्या घराची एक चाबी त्याच्याकडे असू द्या, समजा जर हे असले किंवा अशा पद्धतीनं त्याला सहज ग घरात येता येईल अशा पद्धतीनं काहीतरी घराची रचना असायला हवी. जेव्हा तुमचं वय होते तेव्हा, का कारण एखाद्या वेळेला प्रसंग असा असतो येतो की आपण उठूही शकत नाही, तर अशा वेळी एक चाबी त्याच्याकडे असणे खूप गरजेचं असतं. त्यावेळी त्यांनी कॉल क करून त्याला बोलावल्यानंतर तो लगेच आला पाहिजे. दोघांनी एकमेकांच्या, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की दोघांनी एकमेकांच्या अडीअडचणीच्या वेळेला गेलं पाहिजे. अडचण फक्त तुम्हालाच येणार नाही, अडचण त्यालाही येणार आहे. प्रॉब्लेम तुमचेच असणार नाही, प्रॉब्लेम त्याचेही असणार आहे. आता काय होतं की दोघांचाही जॉब म्हटल्यावर कदाचित जर दोघंही जॉब करत असेल तर बऱ्याच गोष्टींना, बऱ्याच अडचणीला सामोरे जावं लागतं. मुलं असतात, मुलांचा सांभाळ असतो आणि त्या मुलांचा सांभाळ करताना कोणीतरी लागतेच की नाही हो मुलांना सांभाळायला, जोपर्यंत मोठं होत नाही. तर तेव्हा तुमची जबाबदारी आहे की ते तुमचे नातू आहे, ते तुमची जबाबदारी आहे आणि त्यांना सांभाळणं हे सुद्धा तुमची जबाबदारी राहणार आहे. आणि म्हणून जबाबदारी नाकारू नका. जबाबदारीसुद्धा फक्त हक्क नाही दाखवायचा, तर जबाबदाऱ्यासुद्धा स्वीकाराव्या लागतात. त्याचप्रमाणे मुलांनीसुद्धा हक्क न दाखवता त्यांनीसुद्धा त्याची जबाबदारी आहे, त्या त्यांचंसुद्धा कर्तव्य आहे तुमचं तुमच्या अडीअडचणीच्या वेळेला तुम्हाला मदत करणं. तर त्यांनीसुद्धा त्यांची जबाबदारी वेळोवेळी पार पाडली पाहिजे. वेळोवेळी त्यांनीसुद्धा त्या कामी तुमच्या पडलं पाहिजे असं मला वाटतं.
आता दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या ठिकाणी तुम्ही राहता तर त्या ठिकाणी तुमच्याकडे आर्थिक बाजू मजबूत असणे खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही नोकरी करत असाल, तुमचं जे पेन्शन असेल तर त्या पेन्शनवर तुमचं घर खर्च वगैरे तुमचा निघू शकते. परंतु जेव्हा मोठ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, एखाद्या हॉस्पिटलाइज व्हावं लागेल किंवा मग ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टर जेव्हा मोठी रक्कम जेव्हा सांगतात तेव्हा ती त्याची तयारी तुमच्याजवळ असली पाहिजे. तेव्हा तुम्ही मुलांकडे जबाबदारी किंवा बोट दाखवून चालणार नाही. कारण काय होतं की त्याच्या जबाबदाऱ्या त्याला असतं, त्याचं कुटुंब असतं, त्याची मुलं असतात आणि त्याच्या संसारात तो गुंतलेला असतो. त्यामुळे काय होतं की त्याची आर्थिक बाजू मजबूत असेलच किंवा त्याची त्यावेळी वेळ त्या प्रसंगी त्याची तुम्हाला मदत करण्याची कुवत असेलच किंवा तो मदत करू शकेलच अशी अशी वेळ जर नसेल त्याच्याकडे, जेव्हा तसं तशा पद्धतीची परिस्थिती नसेल, तर अशा वेळी आपल्याकडे आपल्यासाठी आर्थिक बाजू मजबूत असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जरूर तुमच्या रिटायरमेंटनंतरचा जो काही आहे पैसा तुम्ही कुठे खर्च करायचा तो करा, परंतु तुमच्यासाठी मात्र तुम्ही जपून तो ठेवा, जेणेकरून तुमच्यासाठी तो तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला कामी येऊ शकते. नाहीतर आहेच, समजा कामी नाहीच पडला तर ते तुमच्या मुलाचंच आहे, त्यांनाच भेटणार आहे. घर काय आणि पैसा काय, सगळं काही त्यांनाच मिळणार आहे. फक्त काय आहे की जे दिवस आहेत तुमचे, जे तुमचे राहिलेले आनंदाने दिवस घालण्यासाठी ह्या गोष्टीची तडजोड असणे, ह्या गोष्टी आपल्याकडे असणे खूप गरजेचं आहे. पुन्हा दुसरी गोष्ट अशी की जेव्हा खूप मोठं घर असेल आणि त्या घरावर जर तुम्ही स्वतः एकटे राहत असाल, दोघंच राहत असाल, तर अशा वेळेला तुम्हाला मोठ्या घराची गरज नाही, घर छोटं पाहिजे. किंवा मोठं असेल तर की भाड्याने देऊन द्या, रेंटवर द्या, किंवा त्याच्याच बाजूला मुलाला मुलगा राहिला तरी चालते, तोही बाजूला राहिला. फक्त एवढंच की उठसूट त्याच्या संसारात तुम्ही डोकावू नका. जवळ जरी राहिला, काय होतं की जवळ जर राहिलं की काय चालू आहे चालू आहे बघत राहायचं, आणि त्यामुळे काय होईल की पुन्हा वितुष्ट येते, पुन्हा त्याच्यात तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे त्यांचं त्यांना पाहू द्या, तुमचं स्वतंत्र जीवन तुम्ही जगा. जर मोठं घर असेल तर काही रेंटनं द्या आणि जेवढं तुमच्याच्याने होते तुमच्यासाठी जेवढं आता बघा, वय झाल्यानंतर आपल्याला छोटंही घर सफिशियंट असते, कारण त्याही घरात आपण व्यवस्थित आपलं जीवन जगू शकतो. महत्त्वाच्या गोष्टी जर असल्या तर मोठं घराची गरजच नाही. काय गरज आहे? किंवा मग रेंटनं द्या. समजा त्याची त्या आर्थिक बाजू मजबूत आहे आणि तो जर सक्षम आहे त्याच्यासाठी वेगळं घर घ्यायला, तर त्याला घेऊ द्या. फक्त एकच अट असते की तुमच्या जवळपास त्याने राहायला हवं. त्यामुळं काय होईल की वेळ प्रसंगी तो पटकन येऊ शकला पाहिजे. याच्यासाठी तुमच्या मुल मुलगा किंवा सून तुम्हाला वेळोवेळी मदत करता आली पाहिजे. याच्यासाठी जवळ असणं खूप गरजेचं आहे. आता तिसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा काही तुम्ही आता दोघंच आहे, एक वेगळे राहत आहे तुम्ही, तर मग आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष करणे, तुमच्या आरोग्यविषयक ज्या काही आहे गोष्टी तर त्याकडे दुर्लक्ष नियम न करता जे ज्या काही तारखा दिलेल्या आहे त्या वेळ त्याच वेळेला बरोबर डॉक्टरकडे जाणं आणि आपल्या आरोग्यविषयक ज्या काही समस्या असेल ते डॉक्टरशी बोलणं किंवा वेळेवर वेळोवेळी औषधी घेणं, ज्या ज्या वेळेला जे जे सांगी सांगितले आहे त्यानुसार बी पी आहे, शुगर आहे, ज्या काही औषधी तुमच्या असेल त्या वेळोवेळी घेणं हे सुद्धा खूप गरजेचं असणार आहे. आता वेगळं राहत आहे, तुम्ही तुमचा आनंद, तुमचे छंद जोपासा, जेणेकरून तुमचं आयुष्य अतिशय चांगलं पद्धतीनं जा जा जाऊ शकेल. तुम्हाला कुठला छंद आहे, काही लिखाणाचा असेल, कोणाला भजनाचा छंद असतो, आवाज गोड असतो, परंतु कधी आपण भजनासाठी जाऊ शकत नाही कारण आपल्याला वेळ नसतो त्यावेळेला. का एवढं धावपळीचं आयुष्य असतं आणि त्यामुळे आपण गेलेलं नसतो. तर मंदिरात जा, छान भजनं भजनी मंडळात जा, भजन म्हणा किंवा काही लि लिखाणाचा छंद असेल तर लिखाण करा किंवा कुठलाही बऱ्याच जणांना ड्रॉइंग छान असतं परंतु वेळ नसतो आणि कदाचित मग ते विसरूनही जाते. शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना सुंदर ड्रॉइंग काढणारे लग्न झाल्यानंतर पेन्सिल आणि ते स्केच कुठेही दिसत नाही. कारण काय होतं की जबाबदाऱ्या तर ते विस विसरून जातं. तर अशा वेळेला आता तुम्हाला वेळ आहे, बसा काढून करा, काय तुम्हाला काय करायचं आहे ते घेऊन बसा. त्यातच काय होईल, एक वेगळा तुमचा विरंगुळा होईल आणि तुमचं आ छंद पुन्हा जोपासल्या जाईल, नाही का? तर जरूर म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जोपर्यंत तणावरहित जीवन असेल, मुलामध्ये सुनेमध्ये जर तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जात असेल तर जरूर तुम्ही त्यांच्यासोबतच राहा. परंतु जर तणाव निर्माण होत असेल नात्यामध्ये तर मात्र वेगळं जरूर राहा. वेगळा राहण्याचा विचार तुम्ही जरूर करा असं मला वाटतं. परंतु वेगळं राहताना सगळ्या गोष्टी विचारात घ्या, विचार करा आणि मग वेगळं राहा. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ ऐका पाहायला आवडतील. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.